कोकणात पारंपरिक शिमगोत्सवाची परंपरा आज देखील पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. देवदेवतांच्या पालख्या शहरवासियांच्या भेटीला येत असतानाच आज खेड शहरात सीमेवर शहरवासियांचे प्रसिद्ध श्रद्धास्थान असलेल्या काळकाई देवीची पालखी दाखल झाली. यावेळी नागरिकांनी पालखी खांद्यावर नाचवत शिमगोत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केलाय. प्रथा परंपरेनुसार यावेळी वाजत गाजत पालखी खेळवण्यात आली. काळकाई देवीच्या शिमगोत्सवातील या सोहळ्याला भक्तांनी एकच गर्दी केली होती.
नमस्कार, मी अरविंद शिले. सर्वांना शिमगोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पाहतोय की श्री श्री काळकाई देवीचा आपण शिमगा उत्सव संपन्न होत आहे. शिमगा उत्सव रविवार दिनांक 24 तारखेला रात्री होम लागून सुरुवात झाली. त्यानंतर दिनांक 25 तारखेला सोमवारी काळकाई मातेची सहाना भरणे हा जो कार्यक्रम असतो, तत्पूर्वी त्याच्या आधी खरोखर मानव तुला म्हणावं लागेल की ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून आपल्या काळकाई मातेला शासकीय पोलीस यंत्रणेकडून सुद्धा सलामी दिली जात आहे. त्यानंतर दुपारी जी काळकाई आपली माता जी आहे ती आपल्या साणेवरती जाऊन साणा भरते आणि मग त्यानंतर प्रथमतः पहिला दिवस जो आहे तो शिंदेवाडीमध्ये पालखीचं आगमन होतं. त्यानंतर गौळवाडी, त्यानंतर पाठोपाठ भागेवाडी आणि जाधववाडी, त्यानंतर आपला भरणा नाका, अजून आपलं काळकाई आंबोली रोड काळकाई मंदिर, त्यानंतर नाक्यावरून खाली आली की शिवनेरी नगरमध्ये, त्यानंतर भरणा घडशीवाडीमध्ये, त्यानंतर मग सायंकाळी बाईतवाडी, भोडवाडी, तिथून मग पालखी आपल्या खेडकडे रवाना होते. खेडकडून झाली की शिगवणवाडी आली, तिथून खाली छत्रपती महाराज चौकामध्ये येते, त्यानंतर खाली वाणीपेठ वगैरे अशा ह्या पालखी असंख्य असे भक्तगण त्या ठिकाणी पालखीची आपल्या ओटी भरत असतात. त्यानंतर धीरे धीरे पालखी ही सीमेवरती येत असते आणि सीमेवरती आपण पाहतो की आता थोड्याच वेळात जल्लोष साजरा होईल की त्या ठिकाणी पालखी नाचवली जाते. गुलाल उधळून पालखी परत पुन्हा अगदी शेटे पाटणे यांच्या घराकडून पुन्हा अगदी पोलीस लाईनच्या चौकाकडून अगदी वरती परत पुन्हा आपल्या भरणे ह्या गावाकडे प्रस्थान होत असते. आणि त्यानंतर दुपारी आपल्या काळकाई मातेचा शिपणा होत असतो. त्यानंतर शिपणा झाल्यानंतर मग या ठिकाणी ह्या आपल्या काळकाई मंदिरा उत्सवाची सांगता होत असते.